रस्त्यावरील पोलमुळे अपघातास कारणीभूत असलेल्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा, मुख्यमंत्री यांना निवेदन सादर. जालना शहरातील नूतन वसाहत येथील रस्त्यावर असलेल्या पोलमुळे सतत अपघात होत आहेत असे माहीत असूनही ते पोल न हटविता ते तसेच ठेवून अपघातास निमंत्रण देण्यात आलंय. त्यामुळे रस्त्यावरील पोलमुळे अपघात होऊन एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या व पोल न हटविणाऱ्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रमेश देहडकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता निवेदन पाठविलंय. मुख्य रस्त्यावर असलेले अडथळे आणि पोल हटविण्यात यावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आली होती. त्यासाठी दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा प्रशासनाला निवेदनही देण्यात आलं होतं, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळे रस्त्यावर असलेल्या पोलला धडकून एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्या अपघातात अन्य एक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झालाय. त्यामुळे या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी रमेश देहडकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली.
यामध्ये असं आहे की काल जो अपघात झाला जितेंद्र बोडके या पोलिसांचा, तो ॲक्च्युली याला दोषी आहे महानगरपालिका, फार याच्यात दोषी आहे. कारण महानगरपालिकेनं आजपर्यंत जेवढे काही रस्ते बनवलेले आहेत ते म्हणतात की आम्ही बनवलेले नाही, ते सार्वजनिक बांधकाम विभागाने बनवलेले आहे. मला हे कळत नाही, ज्यावेळेस महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सर्व रस्ते येतात त्यावेळेस हे सार्वजनिक बांधकाम विभागाला काय अधिकार आहे इथं रस्ते बनवायचा आणि हे करायचा. बरं, याचे जे प्रस्ताव तयार केले जातात हे सुद्धा मा महानगरपालिका करत नाहीत रस्त्याचे प्रस्ताव. हे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिका यांनी खाजगी जो हे टेक्निशियन असतो तंत्र त्याच्याकडून हे रस्त्याचे प्रस्ताव तयार केले जातात. या दोघांनाही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ह्या इंजिनियरला यांना याची काही माहिती नसती जालना शहरातील रस्त्यांची, पण ते ए सीमध्ये बसून हे रस्ते तयार करतात. त्याच्यात काय काय अडथळे ते सुद्धा काही पाहिले जात नाही. आज जालना शहरात जेवढे रस्ते झाले आहेत एकही काम शंभर टक्के पूर्ण झालेले नाही आहे. सर्व कामं अर्धवट असून त्यामध्ये इलेक्ट्रिक पोल, डी पी, घरं सर्व त्याच्यामध्ये आलेले आहेत. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे आणि याच्यामध्ये फार मोठे ॲक्सिडेंट होण्याची सुद्धा भीती आहे. दररोज छोटे मोठे ॲक्सिडेंट होतात, कारण यांनी जे नाल्या बनवलेल्या आहेत त्यासुद्धा त्याच्यावरती ढापे नाही आहेत, त्याच्यामध्ये कित्येक गाड्या फसतात, हे होतात, लोकांचे कमराचे बिमाऱ्या वाढलेल्या आहेत. फक्त हे याला महानगरपालिका आणि जिल्हाधिकारीच दोषी आहेत. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही अनेक वेळा वारंवार विनंती करून रस्त्यातील हे अडथळे दूर करा म्हणून आम्ही निवेदनं दिली आहेत. रस्ते कसे चूक पद्धतीने केले जातात याची माहिती आम्ही प्रत्यक्ष आयुक्त खांडेकर आणि जिल्हाधिकारी पांचाळ यांना दिली आहे, पण त्यांनी आजपर्यंत कुठलीही कारवाई नगर महानगरपालिकेवर केलेली नाही, ना जनतेला विश्वासात घेतलेली नाही आहे. कारण हे जे अधिकारी आहेत हे ॲक्च्युली हे नेते मंडळी यांना आणतात, त्यामुळे ही परिस्थिती उद्भवते. हे जनतेचं कोणी ऐकायला तयार नाही आहे. आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना फक्त उद्योगपती आणि यांच्याशीच जास्त संपर्क ठेवता येतो, सामान्य जनतेशी संपर्क ठेवत नाहीत. आम्ही भेटायला जातो, आम्हाला तीन तीन तास भे वा बाहेरच थांबावे लागते, भेटतसुद्धा नाहीत. निरोप पाठवले तर फोनही उचलत नाहीत. ही आमची अत्यंत दुरावस्था आहे. काल जो अपघात झाला याला ॲक्च्युली खरंच प्रशासन जबाबदार आहे. पोलीस अधीक्षकांना माझी विनंती आहे की त्यांनी यांच्यावर ते ह्या जिल्हाधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंते, अजून ज्यांनी हा प्रस्ताव तयार केला ते आय आयुक्त महानगरपालिकेचे इंजिनियर यांच्यावर ते गुन्हे दाखल करावे आणि त्या संबंधित कुटुंबाला भरपाई दे देण्याची व्यवस्था करावी, ही नम्र विनंती आज मी मुख्यमंत्री यांना केलेली आहे. याची परत मी सर्व जिल्हाधिकारी, आयुक्त यांनासुद्धा दिलेली आहे.
काय नाव सर?
हं रमेश नागोराव देहेडकर, सामाजिक कार्यकर्ता आहे.
काय नाव?